आता क्रेझी भेटलंय वरती. आता गाडी सुटायला तर आले क्रेझी. 2 मिनिटात सुटेल. नाद केलाय. सावर्ड्याला उतरी वाद आहे डायरेक्ट 25. गाडी सुटली ना बॉस, नाद छूट गया. दिवा टू सावर्डा किंग. कुरकुरे कुरकुरे दिसतच नाही, पण पनवेल तर आलंय. पनवेल दिसत नाही, पण पनवेल तर आलंय. क्रेझी मध्येच कुरकुरे विरकुरे पेलतोय. क्रेझी शिट. लोणावळा चिकी चिकी घ्या, चिकी प्रोटीन.
द्याव धर्माला एका दोन पैसा आई बाप धर्म करावा, धर्माचे माई बाप धर्म करावा, एका दोन पैसा द्याव धर्माला, द्याव धर्माला.
अजून पण झोपलो नाहीये. 1 वाजेपर्यंत गाडी पोचणार आहे.
त्या लंगडा माणूस आहे, अपंग माणूस आहे, अपंग माणसाला धर्म द्या.
आता वाजलेत 9 जवळजवळ.
अगदी आनंदाने दिवस जाईल, अगदी आनंदाने प्रवास होईल.
10 मिनिटं कंटिन्यू
आपण ज्या कामाला चालला ते काम आपलं पूर्ण होईल बाबा.
मोबाईल चालू आहे. मुंबईकर निखिलचा ब्लॉग, स्नॅक्सची स्ट्रीम.
लंगड्या माणसाचा आशीर्वाद आहे. चांगल्या माणसाला
आता थोड्या वेळाने काहीतरी दुसरं होईल. नेटची अम्मा बहीण करून टाकले पूर्ण. डेटाचा पॅक मारायला लागणार आहे. पण की बात नाही, भी बात नाही. ना गलत आहे रे या गाडीला. पूर्ण वर्ष गर्दी असते. कुठला ऑफ सीझन नाही की त्याला गर्दी नाही गाडीला. दिगवा सिंधुदुर्ग एक्सप्रेस. ही कुठली गदरी आहे? गर्दी आहे बे. गदरी गदरी गर्दी की पॅक म्हणजे फक्त तेच आहे. एवढी पीक गर्दी नाही, कारण की मी एक दिवस लेट चाललो, एवढाच फरक आहे. तरी सुद्धा ती नॉर्मल गर्दी गर्दी एवढी असणार ना, डिप्रेशन येणार. शेट मी सीट तर भेटले, नाही तर बरबादीच होती. जरा चिल आहे, मजा येते, मजात राहा. कुठे बसलो माहीत नाही, पण जय श्रीराम. चायनीज भेल इनकम फूड ब्लॉग फूड. मित्रांनो, पाऊस काहीतरी जास्त पडतोय.
आणि ट्रेन थांबले वन साइडेड. 25 होणार वाटते मला, कारण की पाऊस पडतोय पडतोय, काहीतरी क्रेझी पडतोय. आणि मी जागेवरून हल्लो पण नाही. बिग बॉस बघितलं, BGMI, TDM सगळं तर करून झालो. नाद करते काय. फॅनला चप्पल स्टँड बनवून टाकलाय. इकडं माझी चप्पल आहे, इकडं अजून बाजूला चप्पल ठेवली. क्रेझी इंडियन रेल्वे बोलते याला, कोकण रेल्वे किंग. आता फैलायला भेटलाय मला बादशाह. काहीतरी रिलॅक्स झालोय किंग मला. खेड खेड आलं, खेड चिंग. दोन स्टेशन मध्ये सावर्डा बोलते. चिपळूणला पोहोचलो क्रेझी. येल्ले क्रेझी. चिपळूणला काहीतरी सिग्नल लागलाय बादशाहवाला. जस्ट वेटिंग किंग. एक स्टेशन टू सावर्डा. प्लॅटफॉर्मवर गाडी आलीच नाही क्रेझी. पलीकडे आली स्ट्रगल करायला. क्रेझी क्रेझी शिडी वगैरे ठेवले इथे. तर पलीकडे उतरलो, तिकडून क्रेझी आलो चालत, परत इकडे टर्न मारून. किंग आलाय त्याच्या बाईकवरून रापकनी घरी जायचा विषय.
नाद करते काय विषय.
चलो. गेम प्ले जस्ट थिंग कधी पण God game play God. Direct Mumbai Goa highway माका जात थांबी वाजत नाही. Crazy shit. आणि FZOP कधी पण किंग बाईक वरून जाणार. आता जरा सावर्ड्यात मार्केट टाईप आहे, तिकडे थांबलो जरा काहीतरी घ्यायला. तिकडून घरी सुसाट गेले.
डायरेक्ट घराच्या बाजूला किंग काहीतरी क्रेझी एंट्री माक्याक. आणि आता गावाला तर आलोय, सगळं आहे ठीक आहे, पण याच्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये जे आपण बघितलेलं ते होतं जुनं घर, म्हणजे आपलं जे आहे ते झालं आता रेनोवेट काहीतरी क्रेझी लेवलवर. तर ते पण एक क्रेझी पार्ट असणार आहे बघायचा विषय की कसं आहे नवीन मस्त प्लास्टर बिस्टर झालेलं घर. बॅक एंट्रन्स कधी पण किंग ओल्ड मेमरीज जागा तर झाल्याच पाहिजे आता 100%. Silence is the key of success. झालंय क्रेझी बघा, स्नीक पीक क्रेझी जेवण आणि रेनोवेटेड रूम्स क्रेझीवाल्या. आम्ही राहिलो तेव्हा कसं खतरनाक होतं आणि आता किंग ना. अरे आम्हाला बघायचं नाहीये. अरे समजाव हिला,
हाय ए बायला बायला नाही बघायचं.
अरे बघायचं नाही हिला, समजाव जरा.
हा पण बायला खरं नाही बघायचं, बायला खरं नाही.
नाही बघायचं काय झालं तरी बघायचं आहेच नाही, नाहीच बघायचं ना, काय दिक्कत आहे, बघायचं तर आहेच नाही.
अरे खरं नाही बघायचं. गेले गेले का?
खाली आता तू दादा आपल्यावर पडला तर खतम होऊन जाऊ. इकडे दोघं खाली खतम होऊन जाऊ. जर माच्याला काय झालं लेफ्ट राईट तर, माचा लेफ्ट राईट झाला तर आपण खतम आहे.
सगळे एका लाईन मध्ये निघणार आहे. तिकडे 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 जा शाहू, तिकडे
ए आम्हाला बघू नकोस,
बघू शकतो आता.
तिकडे तिकडे बस,
आम्हाला नको बघूस.
तिकडे बस, तिकडे बस.
ओली रे गलत आहे रे, उद्या तुला नेणार नाही.
हा आम्ही उद्या नाही. ए आले आले.
ए लोकांना भडकावू नका आणि किती घाण असते बेडवर झोपलात तुम्ही.
बघू नको बघू नको बघू नको बघू नको बघू नको,
आता मग झोपलाय.
झालं काकडी घुसू नका इथे.
आम्हाला बघू नका, बघू नका आम्हाला.
बघू नका तरी तिथेच बघतात तिकडे.
काय सर्वर काय चालत.
मॅन वर्सेस वाईल्ड ॲमेझॉनच्या जंगलात करतोय आम्ही. अरे खतम, माझा पाय तर गंदाच झाला. चप्पल घालायचा फायदाच काय आहे, ह्या चप्पलेला एवढा मोठा होल आहे ना, काय सांगू, हरलेलंच आहे होलाने. अर्जुन झाले मन आनंदाचे क्षण.
अरे लाज नाही वाटत का रे?
गाणं बोलणार रे माईकवर मी आता, हेच तर आहे माझे,
अरे लाज नाही वाटत का तुला हे बनवायला?
आता हेच तर आहे ना, गलत बोलतोय.
किती मोठा खड्डा.
आता मी गाणं गाणार रे, माझं एकच हे त्या माईकवर गाणं गायचं स्वप्न पूर्ण करणं.
फुलं बघ फुलं.
Oh my God, oh my God यार, सो फॅन्टास्टिक फुल्स. बरोबर बोलतोय तू. पिंक बॉल झाडात दिसणार नाही. अच्छा दिसणार, आणि येल्लो ग्रीन नाही दिसणार.
दिसणार.
त्या नाईस किंग. बुद्धी. रनिंग क्लासेस चालू वन साइड. येल्ले येल्ले पडलो तर काम 25 आहे. तोंड लाल होणार डायरेक्ट. अरे आल्या आल्या बॉल घ्यायला गेलो किंग. Ganpati Bappa Morya. नाही चाली शमरे परंतु न बोले काही, काही व्यात पडता पडलो प्रवाही, तेथून बघता लागे पाऊस लवलाई. जय देवी जय देवी मोरया.
काही तू व्हिडिओ नाही काढली?
काढतोय.
ती नाही तिकडची, तू गावी दरवेळेला काढतो ते.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हा.
घेशील का असंच जाऊ दे.
नाही, बघू कधी तर सांगू काय नाही.
आरामशीर.
हा, घेतला. ते असू दे.
आजच आलोय ना आता.
आता आलाय हो.
नव्हता गेलात ना?
अरे आता ते ऋषी होते.
सकाळी नाही ना, ती लोक गेलेला ना बायका त्याच्या बोटला. सकाळी माझा विचार होता जाऊन यायचा.
तिकडे जाऊया एकदा आपण.
चालूच आहे, <laughs> चालूच आहे,
ट्रेन मध्ये भेटला नाही.
चालू तर आहेच मधून मधून, डझंट मॅटर. दिवाची मेकअप आर्टिस्ट आलेली आहे डोंबिवलीचे, हिला मेकअप करायला. हाताने उचलणार सूर्य, सूर्य हाताने उचलणार.
खाली वाकायला पाहिजे ना. आता काकी गेले, आता काय गेले. जाऊ दे.
सूर्य बस झालं, बस झालं, बाहेर आता मी हाताने काढतोय. बाहेर येतो, बाहेर.
आता मी.
करू काय दुसरं करायला काय नाही, मला भूक लागली.
पंखा साईडला कर ना साहिल. लोक काय म्हणतील, लोक काढतात त्यांना पंखा पण दिसत नाही काय आहे.
याचं काय झालं? हा का मळमळतो?
ए ते लॉक काढलास तर शाहू आणि मीच दिसू सगळ्यात.
ऍक्टर इम्पॉर्टंट आहे, ऍक्टर इम्पॉर्टंट आहे, ऍक्टर इम्पॉर्टंट आहे,
हो भाई, तुमचाच ब्लॉग काय महत्वाचा आहे, बाकी सगळे नंतर.
आणि हसणारे तुम्ही दोघं जण, तू आणि भाऊ भाऊ मी स्पेशल बहिणीसाठी एक लाईक बनवला पाहिजे.
ऍक्टर. आर्टिस्ट आता रडायला लागले अचानक, कारण की काय माहिती काय.
हसते मध्ये.
ए पलटी करणं गलत आहे. इमोशन्स इमोशन्स पलटी मारणं.
काय ना, ते 5 मिनिटाने नॉर्मल होईल बघ. जा चहा आणि फरसाण खा जा, काकी
लेट झालं जरा. ठीक आहे. ती त्या गॅसवर हा कप ठेवत होती चाय बनवायला. व्हेरी रॉंग माइंडसेट आहे ना. आणि गॅस बिनफुकट चालू ठेवलेला, स्फोट झाला असता.
ए चम्मच.
चाय त्याच्यात का बनवतेय?
अरे चायला आहे का काय?
हा ठीक आहे, चल बनव.
अरे चल बनाता हूँ अभी.
सगळं सामान आहे वन साइड. हे ऑमलेट करायला आहे.
आल लेंगे आल
हा कुकर कशाला आहे माहिती आहे? सांग, कुकर कशाला असतो?
ऊपर भाताला चाय थांब ह्याच्यात बनव.
ठीक आहे.
ही झाली.
हा बघा, हा पण एक हे ते डब्बा आहे, तो डब्बा आहे.
ए चाय पावडर दे. डब्बा आहे पण त्याला चारचं टोप तर बनवू शकतो.
गलत बात.
हा रे, त्यालाच द्यायचे, आपल्याला पण खायची.
ठीक आहे सर.
चलो इसमें डाल देता हूँ.
तुम्हाला पण घ्या, एक एक कप मध्ये तुम्हाला पण घ्या प्लीज.
अरे आमच्याकडे ए आता छोट्या ते चाय पावडर
नाही रे, तुम्ही मिक्स करताय. आता चहा पावडरला का गॅसवर ठेवलेलं बिनफुकट, पोट खराब करून टाकाल माझं.
कोणाचं? तुझं? आम्हाला पण खायचं, मला.
तुम्ही पण घ्या. असं नाही, या कपड्याने उचललं पाहिजे तर टकोराने ओतलं पाहिजे ना चाय.
यार काय
आ ये होई ना बात, ले ये ले.
और चाय बच्चा है.
डिश पण दिली आम्हाला, मला फुकून पियायला लागते.
अरे यार हे ना लईच जास्तच करतोय.
द्यावे द्यावे.
पर्सन हे क्या पर्सन पर्सन पर्सन. ए बिस्किट बोल रहे. और क्या चाहिए सर बताओ.
झालंय. आता मला फास्ट एक ऑमलेट करून द्या आणि राईस पाहिजे आणि चपाती पण पाहिजे.
ऑमलेट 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 अरे किती सामान,
लावतो
कितने सारे सामान
सगळं पाहिजे मला लवकर. मी बत्ती लावायला चाललोय, त्याच्या आधी पाहिजे.
चाकू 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 मैंने तो ले लिया.
चलो चलो चलो, पूजे को चलो, पूजे को चलो, पूजे को चलो, पूजेला चलो, ई ई ई पूजेला चलो, ई ई पूजेला चलो.
ना दसऱ्याचं खरं जास्ती असतं. हे गणपतीचं म्हणजे ना.
माझा माय बाप, माझा माय बाप, हे यो विठ्ठले माझे माऊली. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला, हे यो विठ्ठले माझे माऊली.
कासे पितांबर,
तुळशी हार गळा कासे पितांबर,
तुळशी हार.
गळा कासे पितांबर.
तुळशी हार गळा कासे पितांबर.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
अवघड
मकर कुंडळे तळपात्री श्रवणी,
मकर कुंडले तळपत्री श्रवणी.
मकर कुंडळे तळपत्री श्रवणी.
मकर कुंडले तळपती श्रवणी.
कंठी कौस्तुभ मने विराजित, कंठी कौस्तुभ मने विराजित, कंठी कौस्तुभ मने विराजित.
कंठी कौस्तुभ कंठी कौस्तुभ मने विराजित. पंढरीचा चोर धरिला पंढरीचा चोर धरिला पंढरीचा चोर.
बंद.
बांधोनिया चोर गळा बांधोनिया दोर. धरिला पंढरीचा चोर धरिला पंढरीचा चोर. चतुरिकाल पाहिला हरी वाजवितो बासरी.
काना वाजवी बासरी,
काना वाजवी बासरी काना वाजवी बासरी काना
वाजवी बासरी.
यमुना
गवळण नारी 12-16
सोळा गवळ जनाई.
त्या नटून चालल्या मथुरे बाजारी.
नटून चालल्या मधुर माजरी.
त्याने मारला खडा आणि फोडला घडा, त्याने मारला खडा आणि फोडला घडा, त्याने फोडिला घागरी. काना वाजवी बासरी,
काना वाजवी बासरी काना वाजवी बासरी.
वाजवी बासरी.